नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अतिशय खमंग, कुरकुरीत आणि पौष्टिक अशा कोबीच्या वड्या कशा बनवायच्या हे बघणार आहोत. तर या वड्या बनवण्यासाठी इथे आज आपण बेसन पिठाचा वापर न करता अगदी घरात सहज उपलब्ध असलेलं एक पीठ वापरून बनवलेले आहेत. या कोबीच्या वड्या आठ ते दहा दिवस आरामात टिकतात. तुम्ही याला फ्रीजमध्ये स्टोअर करून हवं तेव्हा डीप फ्राय करून खाऊ शकता किंवा नुसतीच यावरती फोडणी घालून या वड्या खाल्ल्या तरी देखील खायला अतिशय चविष्ट लागतात. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर मस्त पौष्टिक आणि कुरकुरीत कोबीच्या वड्या बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या कोबी किसून घेतलेला आहे. तर कोबीला तुम्ही किसून घेऊ शकता किंवा चॉपरने चॉप करून घेऊ शकता किंवा सुरीने अगदी बारीक चिरून घेतला तरी देखील चालेल. आता हा किसलेला कोबी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ. आता दोन कप किसलेल्या कोबीसाठी आपल्याला यामध्ये घालायचं आहे दीड वाटी ज्वारीचं पीठ. वड्या मस्त कुरकुरीत व्हाव्यात याकरता यामध्ये आपल्याला पाव वाटी बारीक रवा घालायचा आहे, दोन चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत, छोटा अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा धने जिरे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि चार हिरव्या मिरच्या ठेचून घेतल्या होत्या, त्याचा ठेचा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. त्याचबरोबर अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यात घालायची आणि सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ आपण यामध्ये घालून घेऊ. आता याला हातानेच व्यवस्थित मिक्स करून चांगलं एकजीव करून घेऊ. दोन मिनिटांसाठी याला व्यवस्थित चांगलं चोळून घेतलं की कोबीमध्ये जो पाण्याचा अंश असतो त्यामुळे हे मिश्रण थोडंसं ओलसर होतं आणि म्हणून आपण जेव्हा वरून यामध्ये पाणी घालतो तेव्हा खूप जास्त पाणी घालायची गरज लागत नाही आणि आपला पाण्याचा अंदाज देखील चुकत नाही. तर आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे वडीचं जे पीठ आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी यामध्ये घालू नका, कारण कोबीमध्ये मुळातच पाण्याचा अंश असल्यामुळे हे मिश्रण जे आहे ते ओलसर होऊ शकतं. त्यामुळे अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाण्याचा अंदाज घेऊन या पिठाचा आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर यामध्ये खूप जास्त पाणी घालू नका, अगदी थोडंसं पाणी घालून घट्टसर असा पिठाचा गोळा तयार करून घ्या. जर हे पीठ सैलसर झालं तर याचे रोल आपल्याला व्यवस्थित बनवता येणार नाहीत, त्यामुळे बघा अशा पद्धतीने आपल्याला घट्टसर असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ मळून झालंय, आता लगेचच या पिठाचे आपल्याला वड्यांसाठी रोल तयार करून घ्यायचे. त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग पीठ हाताला चिकटणार नाही. आणि इथे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण कोथिंबीर वडीसाठी ज्या पद्धतीने असे उभे लांबट आकाराचे रोल तयार करून घेतो तसे रोल तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे मग वड्यांचे रोल शिजल्यानंतर चाळणीला चिकटणार नाही. आता सारख्याच पद्धतीने आपण शिल्लक राहिलेल्या मिश्रणाचे देखील रोल तयार करून घेऊ.
तर या इथे बघा मी सगळ्या पिठाचे असे छान रोल तयार करून घेतलेत आणि हे रोल चाळणीमध्ये ठेवताना असे बघा आपल्याला थोड्या थोड्या अंतरावरती ठेवायचेत, म्हणजे मग ते उकडून घेताना एकमेकांना चिकटत नाहीत. तर वड्यांचे रोल उकडण्यासाठी इथे मी बघा कढईमध्ये अगोदरच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. आता यावरती आपल्याला ही वड्यांची चाळणी ठेवायची आहे, त्यावरती झाकण ठेवायचं, गॅस मध्यम करायचा आणि दहा ते बारा मिनिटांसाठी वड्या आपल्याला उकडवून घ्यायच्या आहेत. तर दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत आणि त्यानंतर तुम्ही वड्या बघू शकता मस्त उकडवून डबल झालेल्या आहेत. यावरती सुरी अशी रोवून बघितली तर मिश्रण अजिबात सुरीला लागत नाहीये, म्हणजे आपल्या वड्या व्यवस्थित उकडल्या गेल्यात. याला आपण बाजूला काढून घेऊ. आता या वड्यांना आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय आणि त्यानंतरच आपण वड्या कट करून घेणार आहोत. वड्या गरम असतानाच कट करून घेऊ नका, नाहीतर त्या व्यवस्थित कट होणार नाही, त्याचा भुगा किंवा चुरा होऊ शकतो. तर वड्यांना बघा असं पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा मी दोन रोल घेतलेले आहेत, याच्या आपण वड्या कट करून घेऊयात. खूप जास्त जाड किंवा अगदीच पातळ वड्या कट करायच्या नाही, जाडसर केल्या तर त्या व्यवस्थित तळल्या जाणार नाही आणि जर तुम्ही पातळ कट कराल तर तळताना त्याचा भुगा होऊ शकतो. त्यामुळे बघा अशा मध्यम जाडीच्या वड्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. आपण घेतलेल्या कोबीचं आणि पिठाचं प्रमाण अचूक असल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता वडीला टेक्स्चर अतिशय सुंदर आलेलं आहे आणि वड्या देखील अगदी व्यवस्थित कट होत आहेत, अजिबात याचा भुगा होत नाही. तर अशा रीतीने इथे बघा मी ह्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. या वड्या तुम्ही आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून मनात येईल तेव्हा शालो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकता. आज आपण वड्यांना फ्राय न करता याला फोडणी देऊन तेलामध्ये थोडंसं परतून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्तच घ्यायचं आणि तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी, दोन चमचे तीळ घालायचे आहेत आणि यामध्ये छोटा पाव चमचा हिंग घालायचा आहे. छान अशी फोडणी तयार झाली की मग आपल्याला यामध्ये आपण ह्या कट करून घेतलेल्या वड्या घालायच्या आहेत. तर सगळ्या वड्या तेलामध्ये घातल्या की गॅस मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवरती आपल्याला या वड्या तेलामध्ये परतून घ्यायच्यात. वड्यांची एक बाजू व्यवस्थित भाजली गेली की मग वड्यांना अलटपलट करत आपल्याला छान असं खरपूस तेलावरती भाजून घ्यायचं आहे. तर वड्यांना अधूनमधून अलटपलट करत तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे. तर हे बघा मध्यम गॅसवरती वड्या अलटपलट करत इथे मी मस्त अशा खरपूस भाजून घेतलेल्या आहेत, मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत. तर हे बघा मस्त खरपूस अशा वड्या तेलावरती मी परतून घेतलेल्या आहेत, छान कुरकुरीत झालेल्या आहेत. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि ह्या वड्या आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायच्यात.
तर अशा रीतीने खाण्यासाठी तयार झाल्या मस्त अशा पौष्टिक आणि कुरकुरीत अशा कोबीच्या वड्या. जर घरामध्ये कोणाला कोबी खायला फारसं आवडत नसेल किंवा लहान मुलांना देखील कोबी खायला आवडत नाही तर अशा वेळेला तुम्ही या कोबीच्या वड्या बनवून त्यांना देऊ शकता. नक्कीच ते आवडीने खातील. अतिशय पौष्टिक आहेत, खायला खमंग कुरकुरीत लागतात. नक्की करून बघा आणि तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.